तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण ब्लबर लीफ फिश हा मासा बनवणार आहोत. ब्लबर लीफ फिश म्हणजे कोकणात त्याला हाडा मासा बोलतात आणि त्याचे होठ थोडे जाड असतात, त्याच्यामुळं त्याला ब्लबर लीफ ब्रीम म्हणलं जातं. आणि ह्याची टेस्ट जी आहे ती माइल्ड असते, स्वीट असते आणि त्याचं फ्लेश जे आहे ते फ्लेकी असतं किंवा सॉफ्ट असतं, मॉइस्ट असतं आणि असं घट्ट नसतं. चिकनला कशा रेषा रेषा निघतात तसं नाही निघत, त्याचे फ्लेक्स निघतात, म्हणजे असे गट्टे गट्टे निघतात. तर हा मासा तुम्हाला कमर्शियली हॉटेल्समध्ये किंवा इतर ठिकाणी नाही मिळणार. त्याच्यामुळे जर तुम्ही कधी कोकणात आला किंवा तर हा मासा आता आपण काय आहे ते या व्हिडिओमध्ये बघूया, कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये बघूया. आणि ह्या व्हिडिओत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासा कुठला पण क्लीन कसा करावा आणि त्याचं जे पोट साफ आहे ते का करावं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. माशासाठी मसाला काय असतो तो पण आपण बघणार आहोत. आणि हा एक असा मासा आहे ज्याच्यामध्ये फ्राय पण करता येते, ग्रिल पण करता येते, स्टीम पण करता येते, बेक पण करू शकता. मग पटकन रेसिपी बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला तुम्हाला हा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.